मित्रांनो, आज मी तुम्हाला हनुमंतांच्या भक्तीची एक विलक्षण कथा ऐकवणार आहे. एकदा एका सोहळ्यासाठी सर्व ऋषीमुनी एकत्र येणार असतात. या सोहळ्याला प्रभू श्रीरामचंद्र देखील उपस्थित राहणार असतात. अशावेळी नारद मुनी हनुमंतांना म्हणतात की या सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व ऋषींचं स्वागत तुम्ही करायचं, परंतु विश्वामित्रांचं स्वागत मात्र करायचं नाही. हनुमानजींच्या मनात विचार येतो की असं का? पण ते नंतर विचार करतात की जेव्हा नारद मुनींनी आपल्याला आदेश दिलाय तर त्याचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ते सर्व ऋषीमुनींचं स्वागत करतात, पण विश्वामित्रांचं स्वागतच करत नाहीत. त्यामुळे विश्वामित्र खूप संतप्त होतात. त्यांच्यातला गुरुधर्म जागा होतो आणि ते थेट प्रभू श्रीरामांकडे जातात आणि सांगतात, हनुमानाने माझा अपमान केला आहे, तेव्हा त्याला मृत्यूदंड दे. हे ऐकून प्रभू श्रीराम गलितगात्र होतात, कारण एकीकडे गुरूंचा आदेश तर दुसरीकडे आपला प्रिय भक्त, करावं तर काय करावं अशा विवंचनेत ते असतात. पण शेवटी सर्वश्रेष्ठ हा गुरुच असतो, त्यामुळे गुरु आज्ञाला प्राधान्य द्यायचं ते ठरवतात आणि आपल्या प्रिय भक्तावर शस्त्र उगारतात. ते पाहून हनुमानजी काही क्षणापुरते विचलित होतात, पण त्यांच्या लक्षात येतं की नारद मुनींनी त्यांना सांगितलेलं असतं की तसाच काही प्रसंग आला तर तुम्ही काहीही न बोलता फक्त प्रभू श्रीरामांचं चिंतन करा. त्याप्रमाणे मनातल्या मनात हनुमानजी प्रभू श्रीरामांचं नामस्मरण करू लागतात. इकडे प्रभू श्रीराम आपल्या प्रिय भक्तावर बाणाचे वार करतात, परंतु प्रत्येक बाण हा निष्प्रभ ठरतो. अग्निबाण, ब्रह्मबाण यासारखे दिव्य बाण देखील निष्प्रभ ठरतात. ते मारुतीला इजा करू शकत नाही. हे पाहून विश्वामित्रही थक्क होतात, पण त्यांना लक्षात येतं की नक्कीच यात काहीतरी गुपित आहे आणि मग ते आपली आज्ञा मागे घेतात. शेवटी काय, भक्ताची श्रद्धा आणि देवाचं प्रेम यांच्यासमोर काहीच टिकत नाही हे हनुमानजींनी दाखवून दिलं. हनुमानजींची भक्ती आणि प्रभू श्रीरामांच्या नावाची शक्ती खरंच अलौकिक आहे.
राम.